जाऊन तुला माहिती का?
तू म्हण मी ट्रॅक्टर चालतो, तू म्हण मी ट्रॅक्टर चालतो.
अरे ते म्हणजे डॉक्टर आम्हाला दिसत नाही का? असं म्हणतो म्हणजे मला आज.
जाऊ दे म्हणू दे, काय नाही.
हा.
नाही, तू म्हण ट्रॅक्टर चालतो.
त्यांचं नाही आहे ना, त्यांचं जरा नाही पण बनवणे फरक राहतो.
तू म्हण ना. अरे काय नाही, काय नाही, मी ट्रॅक्टर चालतो म्हणतो
अच्छा, काय बरं आहे. फेमस होशील, फेमस.
काही सांगू नको.
खरंच आहे मग.
ए,
आता महिन्यात भेटला काय घेतो आज का?
हा मग 10,000 इकडे ते दोन केकडा कवा होईल तुझे पण कवा
हा?
झाली ना आता किती राहील?
होईल?
तेवढं राहिली.
किती कवा होईल तो पगार झाला?
शाळा आहे पाय आता. येतो घेते शाळा दहावीला. काय रे, भारी शाळा आहे इथं.
किती देवीच्या सानिध्यात आहे, देवी शांत आहे.
बरं आहे जनताला म्हणजे गेला क्लास पुरा असतो.
हा, लोड आवडेल का नाही लोड नाही काय.
आता क्लच दाबल्या आवरल का तो?
आता येत नाही कसं टपाच्या खाली याचं आपण खाली जायचं. आपण काय बिना कलरचं काय
हा मग येईलच ना.
आपण म्हणजे
ट्रॅक्टर काना पडू दे आता.
सेंटर ना घे. एक एक किती बोला ते गटू?
18.
एकशे किती? 44.
18, 18.
118 काय 144 असं.
अरे लाईनीला 18 आहे.
टोटल 144 असं.
काय
लय लोड आहे तर नाही नाही म्हणतात तू. लय हाईट होती त्याची, मला बारीक हाईट असेल त्याची.
मला वाटलं लोड कमी असेल. उचलला ना आपण, नाही उचलला ना आपण, हलकू वाटला ना रे,
एवढं एवढं
हलकू आहे ते, इटापेक्षा हलकू आहे, इटापेक्षा हलकू आहे.
हलकू आहे. हा हलकू आहे, मी ते सांगतो. इटाचा लोड जास्त असेल का? 1000 2000 it येते ना ट्रॅक्टर मध्ये.
इटा जास्त राहील, it जास्त, इट जड राहते.
इट किती येते ट्रॅक्टर मध्ये?
ट्रॅक्टर काय 2-1 हजार इट येते.
ट्रॅक्टर मध्ये हेच आहे, हेच आहे. ते काय भेटतंय? ते नाही
मागील.
जवळ जवळ
लोड निघून जाणार.
का बरं?
नाही लेडीज नीट राहत 15 लिटर दूध राहत.
किती लिटर टाकी?
55.
किती?
55.
55.
हा
या जुन्या लय पोल्ट्र्या जुन्या या वाढवल्या त्यांनी. ते तेवढी पोल्ट्री मापात आहे खालची बाय.
बारीक आहे रे, दोन्ही बारीक आहे.
जागा बारीक आहे त्याची, जागाच्या हिशोबानं असेल ना त्या.
हा तुला काय वाटतं बा, तू फेमस होशील का नाही युट्यूबला? हा अरे होशील.
ए काय सांगते, नाही होऊ शकत
अरे काय म्हणतो नाही म्हणतो, काय रे म्हणतो नाही म्हणतो.
पिकअपचा रील स्टार आहे तो. बस नाही ट्रॅक्टर, बस ना, मारणार त्याला बिल्ली मारणार.
बरं
अरे
ना.
का बरं
मग तू तर म्हणतात पिकअपची बिल्ली मारायची.
दे ना लगेच बस तू. तू जाऊ दे ना घरी बस काय.
छोटं बाहेर पळत झालं का रे?
गाडी चावी रे.
22,000चा मटेरियल तू आता मोकळं भेटत ना, गाडी गिडी घेऊन आहे आम्ही.
गाडी काही बी नाही, मी त्या दुकानापाशी गाडी नेऊन आडवी आहे.
तू गाडी आडीला, आम्ही जातो कुठं? काय रे?
मग
तुम्ही मागे राहशाल ना.
असं आहे का? हा, ते आहे.
मोटरसायकल आहे भाऊ ही महिने.
हा, ट्रॅक्टरला आडवीला म्हणलं असं जमलं असतं.
हा, मग ट्रॅक्टरच म्हणतोय.
तू गाडीला तू दुकानाला मानलं काय रे?
दुकानाला नाही, दुकानामध्ये लावला आडवी त्या खाली.
मग
अरे दुकानाला ना.
दुकानाला रस्ता आहे तिकडेच आहे ना.
अरे लांब आहे रस्ता
तिकडेच आहे. ते गाव आलं का नाही, सोडलं गाव.
गाव अजून बाकी आहे, गाव का सोडलं?
ते सांगा ना मग.
गट्टू राहतील का तांगाडल्यावर?
अरे रस्त्याला काय अडचण नाही.
10-15 तरी जाऊ दे ना.
15 दिवस आहे काय? 15
हा, काय म्हणतोय?
15 नाही जाऊ.
तू बसतोय का? चालू आहे, त्याला इकडे उतरवून देतो.
हा, इकडे घरी नेवतोय बसू बसवायची गरजच नाही काय.
तुम्ही दोघं उतरा. नाही बसावं.
इकडे तिकडे.
आता खाल्ले 18 फूट, 18 18 फूट खाल्ले.
खालचे 18 फुटल्यावर लॉस किती?
याच्यात कॅल्क्युलेटर ना, 18 18 18 किती होते?
बरं, आठ आठ बरं ना.
92 रे. अरे 92 दाखवी दे.
18 तुम्ही
18 अधिक 4, 18 अधिक 18 टाकला.
नाही, अधिक म्हणतोय मी.
तो गुणीला गेलं म्हणून ती गडबड झाली.
अधिक केलं रे.
गुणीला गेलं.
अधिक केलं.
मग गुन्हाकार केल्यावर कसं काय झालं तुम्हाला?
अधिक केलं पहिलं. 18 अधिक 18 ते दाखवा बरे. 36 ना, 92 दाखवी द्यायचे.
हा, बरोबर आहे ना, ब्याण्णव दाखवलं, प्लस केलं.
काय वाज रे?
रक्की देत ये.
नाही, लोड आहे ना,
पाणी गरम होऊन गेलं असं. पाहून दे थोडं. हो, बोल.
होय.
गरम पाणी नको पिऊ, पोट दुखल. हा, आले गेलाय कागद हे गोळा करायला टाइम नाही भेटला माझ्यासारखा. मावाले आधीच पडेल.
कागद काढून घ्यायचे.
काढले, आता राहिले एक वावरात राहिले.
आता उद्या आम्ही ते दाखवून टाकू.
कागद काढले रे, पेटवायचे थोडे, गोळा करायचे, फणून काढले.
आज का
हा, कार्ड काच घेतो?
एअरटेल घ्यायची.
त्याला किती पैसे द्यायचे?
300.
300 नाही ना आपल्या द्यायला लागेल.
वगैरे रिचार्ज, महिन्याचा रिचार्ज आहे, काय बाकी माहित नाही मला. महिन्याचा रिचार्ज आहे त्याला.
किती?
असा रिचार्ज, एक महिन्याचा रिचार्ज फ्री.
ते कार्ड का पाहिजे का?
4G 5G.
कोणतं कार्ड आहे?
पाहिजे नाही झाला का 4G
एअरटेल आहे का?
हा
मोबाईल.
एअरटेल.
हा आहे.
एअरटेल आपल्या रेंज आहे का?
त्यामुळे माग मी आणायचं तो एअरटेल कार्ड. बोवडा दुकान निघत एअरटेल, रेंज नाही, टिकत नाही नेट डायरेक्ट. हो, स्पीड चालते.
हा का?
हा, काम गेला एवढं दिवसभर असं वापरायचं.
तिकडे आहे का तुमच्या तिथे रेंज आहे का?
पुढं कवशीला का मला टिकत नाही एक तासात नेट, 150 मिनिट टिकत नाही.
मी काय घेतो एअरटेल बाहेर, एअरटेल काय घेतो का मग?
त्यांच्याकडे रेंज आहे ना एअरटेल.
मग तेच ना, टिकत नाही काय फायदा?
अरे पण फायदा आहे त्याचा. दुसरे कार्ड कोणचे मग? मग जाऊ दे ना, उलटं जपू जपू जिओला त्याला भीक मागा लागेल मग.
जिओ काय? अरे जिओ.
रेंज ना जिओला.